ठाकरेंच्या शिवसेनेला Kalyan Dombivli मध्ये मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे Kalyan Dombivli जिल्हाप्रमुख Dipesh Mhatre हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. Ravindra Chavan यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. Dipesh Mhatre हे ठाकरेंच्या शिवसेनेचे Dombivli विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार होते. त्यांना जिल्हाप्रमुख पदाचीही जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या शिवसेनेला हा जोरदार धक्का मानला जातोय. तर Dipesh Mhatre नेमके कोण आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेतोय. Dipesh Mhatre यांचे वडील Pundalik Mhatre हे माजी महापौर होते. Dipesh Mhatre वयाच्या 23व्या वर्षी शिवसेनेमध्ये आले. रवींद्र चव्हाणांच्या विरोधात दोनदा विधानसभा निवडणूक देखील त्यांनी लढवलेली होती. Dipesh Mhatre यांचे बंधू माजी नगरसेवक, आई माजी नगरसेविका. आणि आज Dipesh Mhatre यांचा आज भाजपमध्ये प्रवेश होणार आहे.